श्रीरामपूर नगर परिषदचे माजी उपमुख्याधिकारी श्री दिनकरराव भोसले यांची कन्या तसेच अंतरवाली सराटी गावाची सून सौ. नम्रता रमेश तारक यांची अंतरवाली सराटी गावाच्या पोलीस पाटील पदावर निवड झाल्याबद्दल मित्र परिवारातर्फे श्री अरुण शेरकर, श्री ताराचंद नवगिरे, श्री किरण घोडके, प्राध्यापक श्री सचिन चव्हाण आणि सार्वमतचे सहसंपादक श्री दीपकराव उंडे, श्री विशाल राजे भोसले, श्री अमोल वायकर, मेजर रवी सुलताने, मेजर गणेश काळे यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. याबरोबरच श्रीरामपूर येथील सौ. अर्चना नितीन सदाफुले पाटील यांची विक्रीकर अधिकारी पुणे विभाग या पदावर पदोन्नती झाल्यानं श्री अरुण शेरकर, श्री ताराचंद नवगिरे, श्री किरण घोडके, प्राध्यापक श्री सचिन चव्हाण आणि सार्वमतचे सहसंपादक श्री दीपकराव उंडे यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला.